पालघर: महाराष्ट्र राज्य वीज वितरण कंपनी लिमिटेड (एमएसईडीसीएल)च्या एका कनिष्ठ अभियंत्याला गुरुवारी पालघर जिल्ह्यात 2 लाख रुपयांची लाच घेतल्याबद्दल अटक करण्यात आली. 42 वर्षीय अतुल अशोक आव्हाड यांनी वीज चोरी टाळण्यासाठी एका गोठ्याच्या मालकाकडून 3 लाख रुपयाची मागणी केली होती, परंतु वाटाघाटीनंतर 2 लाख रुपयात तोडगा निघाला. लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने (एसीबी) सापळा रचला आणि आव्हाड यांना रंगेहाथ पकडले, असे उपपोलीस निरीक्षक अधीक्षक हर्षल चव्हाण यांनी सांगितले. आशागड येथील आव्हाड यांच्यावर भ्रष्टाचार प्रतिबंधक कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. ही घटना महाराष्ट्राच्या वीज कंपनी क्षेत्रातील भ्रष्टाचार रोखण्यासाठी सुरू असलेल्या प्रयत्नांनी अधोरेखित करते. या घटनेचा पुढील तपास पालघर पोलीस करत आहेत. सुदेश तांबे, Vidya news, Dapoli.